शेतकरी मित्रांनो, पिक विमा भरणे सुरू झालेला आहे. एक जुलैपासून आता पिक विमा भरणे सुरू झालेला आहे. एक रुपया पिक विमा आता बंद झालेला आहे. शासनाने आता एक रुपया पिक विमा बंद केलेला आहे आणि एकतीस जुलै ही अखेरची तारीख आहे. सर्व शेतकऱ्यांनी पीक भरण्यासाठी आणि लागणारे कागदपत्रे आणि कोणत्या पिकासाठी किती पैसे भरावे लागणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कोणत्या पिकासाठी किती पैसे लागणार आहे आपल्याला. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की सोयाबीन पिकासाठी अकराशे साठ रुपये आपल्याला भरावे लागणार आहेत. त्याचप्रमाणे कपाशी पिकासाठी नव्वद रुपये भरावे लागणार आहे. तूर पिकासाठी सत चारशे सत्तर रुपये भरावे लागणार आहे. मका या पिकासाठी नव्वद रुपये भरावे लागणार आहे. मूग या पिकासाठी सत्तर रुपये भरावे लागणार आहे. उडी उडीद या पिकासाठी बासष्ट रुपये भरावे लागणार आहे. ज्वारी या पिकासाठी ब्याऐंशी रुपये भरावे लागणार आहे. वरील सर्व हे हेक्टरच्या स्वरूपात आहे आणि हेक्टरच्या स्वरूपात आपल्याला हे रक्कम भरावी लागणार आहे. शेतकरी बंधूंना पीक काढण्यास पीक विमा काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे तर बघू शकता की शेतकरी आय शेतकरी I D card म्हणजे फार्मर I D card तुमच्याकडे असणे अनिवार्य आहे, तरच तुम्हाला पीक विमा भर भरवण्यास सोपे होणार आहे. त्याचप्रमाणे पासबुक, सातबारा आणि घोषणापत्र हे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, तरच तुमचा पीक विमा भरला जाऊ शकतो, अन्यथा भरला जाणार नाही. ज्यांनी फार्मर I D card काढले नसेल त्यांनी फार्मर I D card काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीक विमा भरणे सोपे जाईल. आणि ज्यांनी या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.